नमस्कार. पंकजला वठणीवर आणण्यासाठी निरूपाने आता सत्याची मदत घेतलेली असते. निरूपा म्हणत असते, सत्या प्लीज यावेळेला स्वतःच्या भावाला योग्य मार्गावर आणण्यासाठी मदत कर माझी. त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, निरूपा तुला अशा पद्धतीने माझ्यासमोर वाकून बोलायची गरज नाही आहे, हक्काने बोल. त्याला वठणीवर आणण्यासाठी तू सांगशील ते करायला तयार आहे मी, पण पद्धत माझी असेल. त्यावर निरूपा म्हणत असते, हो हो पद्धत तुझीच पाहिजे, कारण त्याला आता वठणीवर आणणारा एकमेव व्यक्ती म्हणजे तूच आहेस. हे वाक्य ऐकल्यावर आता सत्या निरूपाला म्हणत असतो, वा ग निरूपा वा, तुझा तर आता माझ्यावर जरा विश्वास बसत चाललाय की काय. त्यावर निरूपा म्हणत असते, हे बघ सत्या, आता तो विषय राहू दे बाजूला, पण महत्त्वाचं काय आहे तर आपल्यामध्ये जे काही आहे ते बाजूला ठेवून आपण पंकजला योग्य मार्गावर आणणं गरजेचं आहे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, पटतंय मला तुझं, पटतंय, अगदीच चुकीचं बोलते असं नाहीये, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू त्याला जे बबड्या बबड्या करतेस ना ते बंद कर. तू त्याचे लाड जे काही करतेस ते तिथेच थांबव. अगं आता तो लहान राहिलेला नाहीये, चांगला पंचवीस तीस वर्षाचा घोडा झालाय. आता काय तो कुकुर बाळ आहे का, ए बाबड्या ए बाबड्या आणि तो मम्मा मम्मा करतो. त्यावर निरूपा म्हणत असते, झालं रे, आपल्या मुलाबद्दल आईला थोडंसं प्रेम वाटतंच ना. त्यावर सत्या म्हणत असतो, वाटतं की, पण तुला माझ्याबद्दल कधी वाटलं नाही. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, सत्या आपला दोघांचा विषय राहू दे ना बाजूला. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ठीक आहे. आणि अशातच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, आता तुझा बबड्या घरी आला ना की त्याला बघ मी कसं वठणीवर आणतो. त्यावर निरूपा म्हणत असते, हो पण मारझोड करू नकोस. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, नको काळजी करूस, माझाही तो कोणीतरी लागतोच. हे वाक्य ऐकल्यावर निरूपाला बरं वाटतं. इकडे आपण पाहतोय आता देविका बेडरूममध्ये बसून पंकजच्या येण्याची वाट पाहत असते, कारण देविकाला पंकजला असं म्हणायचं असतं की आता आपण काहीही करून या घरातून आपला शेअर घेऊन बाजूला होऊया, म्हणजे आपण आपला वेगळा संसार थाटू शकतो. अशातच आता संध्याकाळ झालेली असते. पंकज घरी आल्यावर सत्याने त्याला दारातच अडवलेलं असतं. पंकज म्हणत असतो, काय रे सत्या, काय डोकं बिकं फिरलंय का तुझं? त्यावर सत्या म्हणत असतो, डोकं फिरलं नाहीये, पण तू जर आत आलास ना मला धक्का मारून तर फिरेल, लक्षात ठेव. हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, म्हणजे अरे ही काय दादागिरी आहे, मी माझ्या घरात यायचं नाही? त्यावर सत्या म्हणत असतो, तुझं घर कोणत्या हक्काने तुझं घर रे? या घराला काय पैसा लावलायस तू? या घरातलं काय तुझं सामान आहे का? त्यावर पंकज म्हणत असतो, म्हणजे तुला म्हणायचंय काय? त्यावर सत्या म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता आल्या पावला घरातून बाहेर पड.
त्यावर पंकज म्हणत असतो, ए येड लागले का तुला? मी माझ्या घरातून बाहेर जाणार नाही. हे माझं हक्काचं घर आहे, इथेच राहणार मी. तू मला घराबाहेर जा म्हणणारा कोण रे? त्यावर सत्या म्हणत असतो, जातोयस का इथल्या इथे चांगला मुकटा मारून तुला फुकटा करू. त्यावर पंकज म्हणत असतो, ए हे बघ हे सत्या, अशा प्रकारची दादागिरी करून तू मला असा घाबरवू शकत नाही या, आणि तुला चांगलंच माहिती आहे मी कोणत्या लेवलला जाऊ शकतो, माझी तरी काही ओळख नाही आहे का? त्यावर सत्या म्हणत असतो, मलाही पाहायचं आहे, काय काय ओळख काय आहे तुझी? अशातच आपण पाहतोय तिथे मीरा आलेली असते. मीरा म्हणत असते, अहो काय चाललंय तुमचं? अशा पद्धतीने तुम्ही या पंकजशी का बोलत आहात? सत्या म्हणत असतो, धुमकेतू मध्ये बोलू नकोस. आणि अशातच आपण पाहतोय सत्या आता मीराशी बोलत असताना हळूच पंकज गपचूपपणे आत पळण्याचा प्रयत्न करतात. सत्याने त्याची आता टांगच धरलेली असते आणि त्याला आपल्याकडे खेचत म्हटलेलं असतं, पुन्हा जर अशा प्रकारचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलास ना तर लक्षात ठेव, प्रयत्नांशीर परमेश्वर म्हणत तुला फोडून काढीन मी. त्यावर आता पंकज म्हणत असतो, मम्मा मम्मा या समजाव सत्याला, उगाचच माझ्या नादी लागतोय, माझं डोकं फिरलं ना त्याला चांगलाच फिरंगीसारखा फिरवून टाकेन मी. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता पंकजला नेमकं काय समजवावं हा विचार निरूपाच्या मनात आलेला असतो, कारण सत्याशी आधी तिचं डील झालेलं असतं. पंकज म्हणत असतो, मम्मा तू काहीच का बोलत नाहीये? त्यावर सत्या म्हणत असतो, तुला मी मगाशी काय सांगितलं कळालं नाही का? आत्ताच्या आत्ता इथना चालता हो. त्यावर पंकज म्हणत असतो, अरे पण का आणि कुठे जाऊ मी? माझं घर असताना बाहेर का जाऊ मी? त्यावर लगेचच आता तिथे देविका येते. ती म्हणत असते, काय चाललंय तुमच्या लोकांचं? आणि ए सत्या, तू कसले दादागिरी करतोस रे माझ्या नवऱ्यावर? लक्षात ठेव, माझ्या नवऱ्याला एकटं गाठून त्रास देण्याचा प्रयत्न करू नको, नाहीतर मी तुझ्या विरोधात पोलिसात तक्रार करेन. आता सत्याला खूपच राग येतो. सत्या म्हणत असतो, ए बबडे, स्वतःला काय समजतेस ग तू? शहाणपणा करू नको. आणि हे बघ, तू माझ्या विरोधात तक्रार करण्याचा प्रयत्न केलास ना तर फुकट या बबड्याबरोबर तू पण घराबाहेर जाशील. हे वाक्य ऐकल्यावर आता देविका चांगलीच हादरते आणि अशातच आता देविका चिडीचूप गप्प होते. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, बोल, जातेस का तक्रार करायला? त्यावर देविका नाही म्हणून मान हलवते. पंकज म्हणत असतो, बेबी याचा अर्थ काय समजू मी? तूही मला टाकतेस की काय? त्यावर देविका म्हणत असते, गप्प बस, आपण जर इथे एकही शब्द चुकीचा बोलण्याचा प्रयत्न केला तर हा सत्या आपल्याला घराबाहेर काढेल, त्यापेक्षा ह्याच्या बाजूने आपण ह्याच्या कलेने घेऊया. त्यावर आता देविकाचं म्हणणं योग्य आहे असं म्हणत सत्या म्हणत असतो, बघ तुझी बबडी तुझ्यापेक्षा जास्त हुशार आहे. अरे अशी बायको भेटली आहे तुला की चांगलीच तुला बरोबर हा हा लावेल. अशातच आता सत्याला शेवटी सुधाकर म्हणत असतात, सत्यजीत थोडं आवर्त घे, एकदम तुटेपर्यंत बोलू नकोस रे. त्यावर सत्या म्हणत असतो, बाप या नालायकाला जर वठणीवर आणायचं असेल ना, हीच प्रकारची भाषा आपल्याला बोलावी लागणार आहे. अशातच आता मागचा पुढचा विचार न करता पंकजला सगळं काही समजवण्याचा प्रयत्न सुधाकर करत असतात. सत्या म्हणत असतो, बाप तुला मध्ये पडायची गरज नाहीये, आठवतंय ना याच नालायकाने तुझ्याकडे चौदा लाख रुपये नाही म्हणून तुझी लायकी काढली होती. त्यावर लगेचच आता सत्यासमोर पंकज म्हणत असतो, अरे माफ कर, ते चुकून झालं माझ्याकडून, मी अशा प्रकारची चूक पुन्हा नाही करणार. त्यावर सत्या म्हणत असतो, चूक? अरे तू चूक करायचा प्रयत्न तरी कर, बघ कशा चुका मारतो तुला मी. हे वाक्य ऐकल्यावर आता पंकज म्हणत असतो, मम्मा तू काहीच कशी बोलत नाहीये, आज पूर्णपणे तू माझी बाजू सोडून या सत्याची बाजू कशी काय घेऊ शकतेस? अगं मी तुझा मुलगा आहे ना. त्यावर निरूपा म्हणत असते, गप्पा बस, तू माझा मुलगा असूनही माझ्या बाबतीत कधी चांगला विचार केलायस का? मी नेहमी तुझा विचार केला, पण आज अक्षरशः तू माझ्या लायकीचा नाहीयेस हे मला कळून चुकलंय. आणि लक्षात ठेव, सत्याला सत्याला कोणत्याही प्रकारचा त्रास जर झाला ना तर त्याला कारणीभूत तू असशील हा. तर पंकज म्हणत असतो म्हणजे? त्यावर लगेचच आता पंकजने थेट काळाकांडी करत एकच फटक्यात काहीतरी करण्याचा प्रयत्न केलेला असतो. सत्या म्हणत असतो, हे बघ मी तुला एकदाच सांगतोय, जर चुका करून जर तू त्याची भरपाई करण्याचा प्रयत्न केलास ना. अशातच आता तिथे आजी येते, ती म्हणत असते, सत्या राहू दे, त्याला एक संधी दे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, आजी तू म्हणत असशील तर मी त्याला एक संधी द्यायला तयार आहे, पण त्याने त्या संधीचं सोनं नाही केलं तर तर मात्र त्याला मी कुठल्याही फुटपाथवर राहण्यासाठी पाठवून देईन. त्यावर पंकज म्हणत असतो, संधी म्हणजे काय? त्यावर आजी म्हणत असते, गप गुमान, मिळेल ते काम करायचं आणि मिळेल त्या पगारात. हे वाक्य ऐकल्यावर आता पंकज म्हणत असतो, अरे मी एवढा शिकलोय, कमी पगारात काम कसं करू, काय म्हणतील लोक? त्यावर सत्या म्हणत असतो, काय म्हणतील लोक? एक काम कर, तू नोकरीच करू नको, जा बघू त्या लोकांच्या घरी जा, सांग त्यांना मला पैसे द्या, माझ्या महिन्याची कमाई तुम्ही द्या, बघ देतायत का? त्या लोकांचा विचार करतोस ना तू? त्यावर मात्र पंकज म्हणत असतो, अरे असं कोण पैसे देतं का? त्यावर सत्या म्हणत असतो, नाही ना, मग स्वतःचा गाडा स्वतः ओढायचा, लक्षात ठेव, लायकीत राहा, नाहीतर एका फटक्यात तुडवीन तुला. त्यावर लगेचच आता पंकजला शेवटी सत्या हात मारायला घेऊन जाणार, तेवढ्यात मीरा म्हणत असते, थांबा हो, नका वागू असं.
त्यावर निरूपा म्हणत असते, सत्या बघ काय करायचं ते कर, मी दिली तुझ्या हातात सगळी धुरा. आणि अशातच आता निरूपा बेडरूममध्ये जाते. पंकज एकटाच बडबडत असतो. सत्याने त्याची कॉलर धरलेली असते आणि त्याला घराबाहेर भिरकवून दिलेलं असतं. सत्याले आता खूपच माजलाय असा पंकज म्हणताच सत्या म्हणत असतो, काय बोललास तू? मी माजलोय? आता तर तू या घराकडे डोळे वठारून जरी पाहिलेस ना तर लक्षात ठेव, तुझे डोळे काढून गोट्या खेळीन मी. हे वाक्य ऐकल्यावर आता पंकज म्हणत असतो, अरे जा रे जा, तुला काय वाटलं माझ्या हक्काच्या घरातून बाहेर काढून तू दादा बनशील का? थांब, आता मी माझी चार माणसं आणतो, बघ तुला कशी फटकवतील. सत्या म्हणत असतो, अरे विचार कर आधी, चार माणसं तुझं गोष्ट ऐकतील का? त्या चार माणसांना चार चौकात नाही चार चार फटके देऊन तोडून काढले ना तर नावाचा मी सत्यजित नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता पंकज मनातल्या मनात बोलत असतो, हे तर तू बरोबर बोलतोयस, त्या चार जणांना फुकट फटके पडले, नंतर ते चार जण मलाच तुडवतील आणि माझी इज्जत काढतील, त्यापेक्षा कोणाला न बोलवलेलं बरं. त्यावर लगेचच आता पंकज गपचूपपणे कोपऱ्यातच पडून राहतो. मीरा म्हणत असते, अहो असं काय करताय, आपल्या घरातल्या माणसाला असं घराबाहेर टाकून आपल्याला खरंच सुखाने दोन घास खाता येतील का? त्यावर सत्या म्हणत असतो, अगं फार वेळ नाही ठेवायचा आहे, त्याला खरंच अन्नाची जाणीव आणि आपल्या लोकांची एक प्रेमळ कथा कळली पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच आजच्या भागामध्ये पंकज बरोबर सत्या जे काही वागत आहे ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.